झाल्या आज गेला नाही कुठं कामाला?
हा? ए कामच लागा नाही भो. एक तर सोयाबीन काढायला ये म्हणतेत आणि त्याच्यात रोज कमी, ती एक तर टोचत आहे सगळं सोयाबीन.
हा, अरे टोचायपेक्षा गुडघे इतकेले पाय जातेत, काढतो कसा?
ये बघ, ये बघ पाय बघितले का?
अरे काय दुःख झाले सगळे पायाला.
मग ते धासका वाटत इथं आहे बघ
ए ए ए झुराळा, हा अरे इथं दोन महान व्यक्तिमत्व बसले, त्यांना डावलून पुढे चालला रे मांजरीला आडे गेले.
कसा हसतोय मोरक्या मोरक्या वाणी.
सॉरी बरं का, चुकलंच नाही.
हा कुठं निघाला?
<laughs>
डाएटचं सामान आणायला.
डाएटचं सामान?
हा,
अरे अजून किती बारीक होतो तू, काय शेवग्याची शेंग होतो काय फार?
मला नाही हो,
आई ते दिसायचं नाही.
वय मग कुणाला डेपुटी करतेत का काय डाईट?
यार काय तू डेपुटी.
हा
अरे डेपुटीने जर 9 वाजता नाश्ता केला का तर 9:30 वाजता म्हणतात भूक लागली बायको काय आहे खायला अजून.
हा.
ते का डाएट करायची?
<laughs>
त्यांना तरी भेटत आहे, तुम्हाला ते पण नाही.
काय अय
ए नीट बोल. नाही नाही बरोबर आहे झाल्या, तसं नाही.
हा
डाएट आहे ना खास व्यक्तीच आहे. गर्लफ्रेंड असन, मोठी असन, उंच असन, तिला डाएट करून याच्या एवढी करायचं प्लॅनिंग दिसतंय.
100. <laughs>
नाही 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 नाही.
अरे एक काम कर ना, सोपं आहे ना, तिला वरून असं ते धपटी नसते का, त्यांनी धपा धपा ठोकसून बारीक कर.
काही काय बोलतो.
हा, त्याच्यामुळे तुम्ही बायको इथं आहे ना.
ए बायको जाऊ नको बर का.
बरे जाऊ दे.
अहो डेपुटीचा नाही आणि माझा नाही,
होय
मग कुणाचं आहे?
आपल्या गावात अशी महान व्यक्ती, त्यांना बारीक व्हायचंय.
हा असं आहे का?
कुणाला?
हा, नाही
अरे कोण व्यक्ती कोण आहे कळू दे,
हाय
असं तसं मी तसं नाव सांगा.
ए सांग, लय मोठं नको वस्तू जावा.
नाही नाही
नको सांगू दे. आपण आहे ना डेपुटीला सांगू तुमचे काम धंदे सोडून या गावाचे काम करीतो म्हणून.
काय
फोन कर, कर फोन डेपुटीला फोन कर फोन.
लगेच दर्पण दर्पण जाऊ द्या नका तर आपल्या आपल्यात राहू द्या.
मग सांग
हा
सुगंधा वहिनीला लाईट करायचंय.
काय सुगंध वहिनीला डाएट?
हा,
अरे गप्प आहे, त्या आई ती माहिती इथं खातीत चाबार बाबार, तू सांगतो तिला डाएट करायचंय. सगळे नवऱ्या तिकून लागून ते पाठवतोय नवरा फोन केला, हॅलो मला काजू कमी पडले पाठवा ना 1 किलो, लगेच पाठवून देतो. ती कधी डाएट करायची सुगंधा?
त्यांना म्हणून तर असे आहे ना, असे व्हायचं त्यांना, म्हणून त्यांना लाईट करायची.
जाऊ दे ना, काय करायचं आपल्याला.
ती काय
जा भाऊ तू, ठीक आहे, कुठे टाइमपास करतो, गेले का टाइम नाही की भाऊ.
हा, मग त्याला बोलवलं होतं.
ए अरे लय शान झालो राव.
नाही नाही ह्याला आहे ना दर्शिक कान फडावंच लागेल. ए पण सुगंधा खरं डाएट करायला लागली का काय?
जाऊ दे, काय करायचं आपल्याला. चल तू उद्योग बघ तुपले.
हा तो झाला ना चालू उद्योग, लगेच मला हाकलून द्यायला लागला लाल गाजऱ्या. बस एकटाच.
बापरे, आता डेपुटी आलेत, यांनी नाही विचार उडा चालला ठीक आहे.
ठीक आहे, ए ठीक आहे, ठीक आहे. हे कोण बघ मला कोण कोण पळत गड्या. घरात काम नाही करायचं काय नाही, दिवसभर कोणाच्या पिशे वाहतो काय माहिती. घरातलं काम नाही करायचं कधी.
जरा.
अरे ठीक आहे, किती वेळ केव्हाची वाट बघते, मला भूक लागली. सगळं डाईटचं सामान आणलं का माझं?
हा, ताटडे आहेत, परत टमाटा आहे, बीट आहे आणि पालक आहे, भेटला नाही.
गाजर
आणलं ना, येत आहेत आली पिशवीचे.
बरं झालं लवकर आला.
काय लावता आला आई तुमच्यामुळं मला डेपुटी बोलले असते माहिती का?
डेपुटी तुझ्यासोबत होते काय?
नाही नाही, हे माझ्यासोबत आहे.
मग कस काय बोलले तुला?
त्यांनी पाहिलं होतं ना.
मग सांगायचं ना आम्ही गावामध्ये बुरकळू राहिलो म्हणून.
हा, बुरतर राहिलं म्हणजे त्यांनी धरून आणलं असतं, रानात जायला लावलं होतं त्यांनी मला.
अरे मग तुला रानातले काम सोडून हे काम करत बसला का?
आता तुम्ही 20 रुपये दिले ते म्हणून म्हणलं तेवढं तरून द्यावा. आणि हा, तुमचे काम इथून पुढं तुम्ही करायचे, आपण करणार नाही.
का बरं?
तुमच्यामुळं मला लोटात बोलण्यात
लता ते कोणत्या लोकांचे बोलणे खाले तू?
श्यामराव आले,
काय बोलले तू दोघं?
त्यांनी मला थांबवलं होतं, मला म्हणे उड चालला.
मग तू सांगितलं काय माझं नाव?
सांगितलं काय? सांगितलं नसतं ना त्यांनी, डेपुटीला माना सांगितलं असतं तर यो लोकांच्या बायांची थांब तरी तो म्हणून.
लोकांच्या बायांचे म्हणजे
मग आधी त्या
तू असं सांगितलं नाही त्यांना डाईटचं माझं सामान आणायला चालला होता म्हणून?
सांगायला लागलं
माझं नाव सांगितलं?
नाही तर मग तिथून डेपुटीने आणलं असतं ना. सांग.
अरे पण मग ते काय म्हटलं ते तर सांग ना आता.
ते म्हणले ना, आता जालू पण होता, जालू म्हणे एवढं त्याच्या नादला तर त्या बायाला आबर सबर खायची सवय, हे थाय ते थाय वडे थाय पावभाजीत आहे, आणि ती अशी अशीच आहे म्हणे, अशी तरी होईन म्हणे डाएट करून, तिला त्या डाएटची गरज आहे म्हणे.
त्याला कधी काजू बदाम माहिती का? तो कधी घरामध्ये आणतो का? माझा नवरा तिकडून देतो म्हणून मी खाते, आणि तो त्याच्या घरचं खाते काय? मी खर्च करते, मी आणते, त्यांना काय कळ लागली पाहिजे.
ते म्हणत होते भाऊ. आणि वरून म्हणे ती बरी अशीच म्हणे.
जाय तू, जातो तू आता इथून, तेल टाकायचं काम करतो आणखी. ओ शामराव,
अरे सकाळ सकाळ आज
काय सकाळी सकाळी तुम्हाला काही कामधंदे नाही का हो?
काय झालं पण?
काय झालं काय? कधीपासून तुम्ही गावातल्या लोकांच्या पंचायती सुरू केल्या रिकाम टेकड्या, आणि ते पण माझ्या.
मी केलं काय ते तर सांग.
तुम्ही काय म्हणता त्या डिग्याला? हा, नवऱ्याचं आणून खाती, फुकटचं खाती, आम्ही आम्ही म्हणून खाती, काय चालू होतं ते?
मी कवा काय बोललो?
तो डाईटचं सामान घ्यायला चालला होता, तर तुम्ही त्याला भेटून किती बडबड केली. त्यांनी तुम्हाला सांगितलं सुगंधा वहिनीचं डाईटचं सामान घ्यायला चाललो तर. हा,
अगं बडबड डिग्याला केली आम्ही, तुला नाही. आणि तुझ्याविषयी तर चकार शब्दाने बोललो नाही मी.
अहो तुम्ही काय म्हणले, खातच राहती, मग मी का तुमच्या घरचं खाते का? तुम्ही मला आणून देता का?
मग कोण आणून देत? माझं किराणा सामान मीच आणून देतो ना तुला. म्हणजे त्या अर्थाने नाही म्हणायचं मला.
अहो पैसे मी देते ना किराणा, तुम्ही फुकट देता का?
हा मी तेच म्हणलं, त्या अर्थाने नाही म्हणायचं.
अहो घरपोच करता तर 100 रुपये एक्स्ट्रा घेता, आणि तुम्ही काय मला फुकट देणार आहे?
तुला सांगू का खरं, मी आहे ना डिग्याला म्हणलं की डिग्या तू किती बारीक होतो, तेव्हा तो म्हणला ना, तेव्हा तिथं जाल्या होता आणि जाल्याने तुझ्याविषयी बडबड केली, मी नाही. मी डेप्युटीला बोललो, डिग्याला बोललो, पण तुझं नाव मिळून मी एका शब्दाने सुद्धा घेतलं नाही तुला. खरं सांगू तुम्ही.
या मड जाऊन मेल्या जाल्याचं, चल जाल्याकडे माझ्यासोबत.
मी कशाला येऊ?
तो बोलला ना, तुम्ही म्हणता ना अहो मी जर तिथं गेले ना तो म्हणा शाम्या म्हटला, तुम्ही म्हणशाल तो म्हटला मी चक्रच मारत बसू का?
हा
मला बघायचंय मी कोणाच्या घरचं खाते. चला तुम्ही पहिले चला, चला पटकन घाला,
आई अवघडच झालं बा. थांब, चप्पल तर घालू दे मला. अवघड आहे बा तू, जशा आईला घरचा खायचा आणि बाहेरचा उद्योग करायची.
चला.
तुम्हाला काही लाज वाटते का हो? हा, तुम्ही काय बडबड करत होती मला?
अय मला कोण?
हा, तिथं का इकडे या ना, इकडे या.
मारू नको मग. हा
मी
ए लपत का म्हणून काय केलं तिला तू?
त्यांनी काय केलं काय विचारता? तुम्ही काय बडबड केली त्या डिग्याजवळ माझ्याबद्दल? हा, तुमच्या घरचं खाते का मी?
कुणी म्या?
तुम्ही मला खाऊ घालता का? काय म्हटले ती काय बारीक होणार नाही, नुसती गबर गबर खात राहती. तुमच्या घरचं खाते का मी? काय बडबड केली आणि सांगा ना आता.
ए श्याम्या म्हणलाय, मी कशाला म्हणू? श्याम्या तू कशाला काय म्हणला होता तिला डेक्या देखता?
मी काय बोललो? काही काय बोललो तू ग? मला ढकलू नको बरं का तू, त्याच्यामुळे मी आलो इथं साक्षीला आता.
गब्बस नकले पलटी हाणूस सापासारखी.
ए ए ए, डोळे नको हाणू, डोळे हाणतोय मला इकडे.
सापासारखं. मला एक सांगा, तुमच्या बायकोच्या अंगावर मांस तरी आहे का हो? सगळे तिथं होतं ना तर चिटकत चाललं ना सगळ्या अंगाला मांस, हाडकं दिसत ना, हाडकं तिला खाऊ घाला ना. लोकांच्या बायका जाडजूड तुम्हाला चांगलं दिसत नाही का? बरं मी तुमच्या कमाईचं खाते का? माझा नवरा तिकडे कष्ट करतो 24-24 तास आणि तो मला पाठवतो तेव्हा मी आणून खाते. तुमचं काय दुखत ते सांगा मला.
अरे माझं काय चुकलंय?
हा,
हाय तू जाडी आणि काय चुकलंय माझं सांग ना.
काय चुकलं काय? मग बडबड का बरं केली?
का बडबड केली म्हणजे माझ्या मित्राचं खाती तू म्हणून केली बडबड.
माझा मित्र, माझा नवरा आहे तर तुमचा मित्र कधीपासून झाला?
हा कधीपासून म्हणजे आम्ही लहानपणी गोट्या खेळायचो
हा
हा, अहो बघा तो गोट्या खेळणारा मित्र कुठे गेला आणि तुम्ही काय करू राहिले?
तेव्हापासून आहे माझा मित्र.
बायको महिन्यातून 10 दिवस माहेरीच राहती.
आणि
आता मी कुठे उरकळली असं शेताबितामध्ये तुम्ही.
आणि तुला कुठं झाड दिसती? तुला झाड म्हणला तू.
अय अरे जाण नाही तर काय, ही कुठं डाएट करते का? हिच्याच्यानी होईन वय रे.
म्हणजे तुम्हाला काय करायचं?
मग
माझ्याकडे डाईट होणार का नाही होणार म्हणून?
अरे एवढा प्रेमाने माझा मित्र खायला प्यायला घालतोय म्हणलं हिने डाएट बीट करायला पाहिजे का नाही? हिला सवय लागलेली आहे ती खायची तुला.
माझा नाव आयतं खायची म्हणजे तुमच्या बायकोसारखे कमी कामाला जाऊ काय?
मग
तुम्ही आयतं बसून घरामध्ये नागोबान डोलत राहता आणि ती कामाला जाते लोक शेतामध्ये. तशी मला गरज नाही, आमच्या घरामध्ये बायका कामाला बी जात नाही. माझा नवरा सगळं करून घेतो. तुम्हाला हे खपत नाही का माझा नवरा सगळं आणून देतो ना, ते खपत नाही तुम्हाला.
आम्ही गरीब आहे. मला मला खपत नाही, मला फक्त त्याची माया येते रे श्याम्या. तो बिचारा किती तू तू तुटत देते, रात्रंदिवस काम करतो. ही बाया इथं बसून भादाडा भर खाती.
खरंय तो आहे, खरंय तो.
हा काय आता लागली पुसकायला. अरे पुसकून काय उपयोग आहे? डाएट कर ना, पळत जा, थोडं थोडं खात जा, तब्येत कमी कर, लुकडी वय.
मी यांच्या घरचं खाते का? माझ्या नवऱ्याला सांगून देणार मी आता.
सांग अय, नवऱ्याला सांगती म्हणती. अरे नको.
झाल्या आरती रडत गेली, एवढं कशाला बोलायचं तो? हा अरे
अय काय वाईट बोललोय मी? वाईट नाही बोललो. झाले काय मग तिला काय करणार आहे ती? काय नाही.
अरे मला वाटलं तू माफी बिगी मागशील तिची, म्हणून मी आलो होतो तिच्या सोबत की चुकलं माझं, मी परत बोलणार नाही. तू तर अजून भडकून दिलं तिला. तू खरंच येडा आहे राव, आल्या काय कळत नाही तुला.
हा तुला लई येतं माझ्याकडे कशाला घेऊन आलता? तिकडं तिकडं लाडी गुडी लावायची, धोका द्यायचा ना तिला.
सदा भाऊ काय उद्योग चालला सध्या?
काय नाही, मका खोडायची बाबा, वाळली पाणी झालंय वावरात. अरे सुगंध तर काही बोलली नाही, वतनदाराचा अपमान. अरे काय आहे का नाही गावात?
आईला सदा भाऊ तरी कुठं झाला वाटतं.
अय अरे तू कुठं झाला श्याम? येता आईचा बोऱ्या.
ए, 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 जाल्या इथं काय करतो?
काय करतो म्हणजे झाडीच.
अरे झाडायचं सोड, काय कुठं ना गेला तो?
इकडं काय कुठं ना केलाय काय नका म्हणून राव श्याम्या, मी आपलं आपलं झाडीतोय.
अरे झाडायचं नाही बाबा, त्या सुगंधाला एकदा बोलला ते बोलला.
मग
अरे ती रडत रडत रस्त्याने चालली पिशी घेऊन.
कुठं?
तर मला काय माहित कुठं चालली, मी काय विचारू भो. आधीच एवढं वातावरण तापलं परत म्हणून तुम्हाला काय करायचं, त्याच्यावर सांगायला आलो कुठं चालली काय ते तुला तू बघ भो.
व्हायला अवघडच आहे.
चल पटापटा येड्या जाईन ती निघून.
अय अय श्याम्या, अरे काय काय चाललंय, काय काय धावपळ काय?
अहो धावपळ काय म्हणजे काय, सुगंधा चालली ना रुसून.
काय रसून रसून जायला तिच्या बरोबर काय कोणी भांडण करायला नाही इथं.
मग
फोनच्या भांडण चालली काय रुसून, बाईला तापड आहे.
धावपळ म्हणजे विचारूच नका तुम्हाला, या जाल्याला काही उद्योग नाही हो.
जाऊ ती 4 दिवस जाईन येईन परत, राग शांत झाला का?
तुमचं ना असंच असतं का हो अभि?
काय
अहो तुम्ही विचार करा ना, जर सुगंधा निघून गेली तर आपल्या वार्डातलं मतदान जाईन नाही एक.
मतदान जाईन का माझ्या समोर उभी राहीन?
आता ती कुठं उभी राहणार आहे, मी तुमच्या बाजूने उभा राहणार नाही का? मग मत कोणाला जाईन? मला जाईन ना ते आता.
हा तू माझ्या बाजूने उभा राहणार आहे ना.
मग
आईला कमून पण ते जाल्याचं तिचं काय झालं?
अहो जाल्याला तुम्हाला माहित नाही वय, तोंडात वास काय.
हा
अहो तिने डाएट चालू केलं होतं.
डाएट
डाएट चालू केलं म्हणजे कालपासूनच चालू केलं होतं. आणि ती नेमकं त्या डिक्याला बोलला आणि घरी घेऊन गेलो नीटनासका करायला, तर ती तिला अजून उलट सुलट बोलला, म्हणला तू जाडच ये नाशीच येन काही खात बसती चाबार चाबारन.
हा
मला बाईला राग.
नाही ती कुठे जाड आहे रे बिचारी एवढी काकडीवणी कवळी, ते जाल्याला काय म्हणायला समजत का नाही? किती पातळ बाई आहे, तिला डाएट करायची गरज नव्हती, पण करीत असेल तब्येती करता आरोग्य करता.
मला काय म्हणायचं, तिचा नवरा देतो ती खाती, तिचं ते शरीर, आपल्याला काय करायचं सदाभाऊ. पण या जाल्याला ना काडीची अक्कल नाही, स्वतःच्या बायकोकडे लक्ष द्यायचं सोडून दिलं आणि दुसऱ्याच्या बायका पाहतो, काही गरज आहे का?
आयला त्या जाल्याला काय समजत नाही. उलट हिने डाएट केलं तर हिची तब्येत थोडीफार जाल्याच्या बायकोच्या अंगाला लागली असती. तू ही बी ती जाल्याच्या बायकोला थोडी तब्येत.
हा.
सुगंधा, अय सुगंधा थांब, जाऊ नको.
मी काय केलं? रस्ता का बरं अडवतोय आता तुम्ही मला?
तू अजिबात जायचं नाही भाऊ, तू कुठं, तुला कुठंच जाऊ नाही देणार मी. हा मी इथं खाली बसणार आहे.
हो पण जालू भाऊजी, मी आता झालं काय, तुम्ही असे खाली का बरं बसले?
झालं काय म्हणजे मी एवढे दिवस तू चाष्टा मस्करी करतो तरी तुला राग येत नाही अजिबात नाही. तुला एवढं कस काय राग आला? मी जाऊन नाही देणार तुला.
अहो पण मी तुम्हाला काही म्हटलेच नाही.
मला नाही म्हणली, पण मी म्हणलो ना तुला डाएट वरून तू चालली ना रुसून.
तुम्हाला समजतं का हो काही? मला काम आहे, जाऊ द्या बरं तुम्ही.
नाही नाही मी नाही जाऊन देणार अजिबात. तुला जर जायचं असलं ना या जाल्याला आहे ना ओलांडून जावं लागन तुला, या जाल्याचं बरं वाईट करून जावं लागन. हा
हो काय बडबड झाली, उठा तुम्ही पहिले, उठा उठा तुम्ही पहिले. हा काय काय का बरं चाललंय एवढं तमाशा रस्त्यावर?
काय म्हणजे तो जायचं नाही अजिबात गावाच्या बाहेर, ह्यो जाल्या जाऊन नाही देणार तुला.
अहो पण समजून घ्या ना जरा जालू भाऊजी.
काय नाही माझं बी समजून घे ना, एवढं काय राग आला तुला मी एवढं नुसतं म्हणलं म्हणून.
तुम्हाला पण कळत नाही काय बोलायचं. बरं चला.
हा चल.
हा
चल.
आली सदाभाऊ.
मोकर चालली होती.
अय यार, काय आलंय सुगंधा कमून?
होय, आणली भो श्याम्या एकदाची, तिला लय माफी मागितली, तिला समजून सांगितलं आता. मामुळे चालली होती ती गाव सोडून.
पाया पाडा का?
मग पाया पडलो म्हणजे चांगलं.
अहो मी काय सांगते, मी त्याच्यामुळे नाही, तुम्ही बोलले म्हणून नाही चालले हो.
मग
अहो मला दिवाळीची खरेदी करायची, मला माझ्या नवऱ्याने मुंबईला बोलवलंय.
अरे तू तिकडे दिवा.
अरे मुंबईला कशाला जायचे दिवाळीची खरेदीला? इथं ते अतुल्य शिव कलेक्शन झालंय दावला वडगावला, बीड जिल्ह्यात.
असं आहे?
हा, आष्टी तालुक्यात. तिथं लय भारी भारी भेटत आहे तिथं खरेदी.
अहो पण तिथं बायांचे कपडे नसन भेटत.
तुझ्या मापाचे असते ना दुकानात, विचारावं लागेल मला पण.
ऐका ना, मी माझ्या नवऱ्याचे कपडे त्या दुकानामधून घेईन, काय अतुल्य शिव कलेक्शन मधून ना, ठीक आहे.
हा हा
पण माझ्या कपड्याची खरेदी करायला वतनदार ऐका ना, मला तिकडे जाऊ द्या ना, मला जायचं हो मुंबईला.
हा. अरे मी कुठे तुला अडवलंय?
नाही नाही, मी जाऊन देणार नाही साधा भाऊ. ती जर तिकडे गेली मला दिवाळी कशी गोड लागन.
अरे साखर आण ना 2-3 किलो आणि टाक ना सगळ्या स्वयंपाकात, दिवाळी गोड लागेल.
नाही नाही, मी नाही जाऊन देणार. ए सुगंधा, तू काय गाव सोडून जाऊ नका भाऊ.
येत आईला
वतनदार सांगा ना जरा तुम्ही समजून, जाऊ द्या ना मला.
मी सांगू, अरे माझं नाही कायचे ते. ए इकडे ये रे जालू,
जाऊ.
हा?
तिला आहे ना मुंबईला जायचंय. मुंबईवरून आहे ना ती भारी त्या साड्या येतात ना, सिल्क, अजून काय ते बरं ते ब्रासो काय ते,
हा.
कापरच्या कापरच्या.
हा तिला आता डाएट करायचं म्हणतील ती, तर अशा साड्या आल्यात ना, ती साडी घातली का बाई डाएट केली पातळच वाटायला लाग, पातळ वाटायला लागत
हा. पातळ. हो, मी ट्रेनर होतो ना, ते डाएट करायचा मी माझ्या बायको डाएट.
येणार नाही.
मग
ट्रेनर.
अरे तू फक्त हात भट्टीन दिशीचा ट्रेनर आहे, तुला बाकी ट्रेनर, तुला डाएटचं काही गरजच नाही. तू आपोआप उपाशी मरतो, 2-4 दिवसातून एकदा पेतून उपाशी झोपतो.
तर ऐका ना वतनदार, मी जाऊ का आता?
हा 100% जा, नवऱ्याला घेऊन बाजार कर, मस्त दिवाळी आहे ना तिकडे साजरी कर, करून दे रे.
मला लय उशीर होतो.
तसं तू आमच्या गावचं नाक आहे, पण कधी कधी नाक आपल्याला झाकून ठेवावं लागत.
ए
सर्दी बिर्दी झाल्यावर नाक जाऊ दे. आता मुंबईची शान सुगंधा, त्यांची आन बान शान.
जाऊ का मी आता? बस झालं तुमचं.
शांत.
जा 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 जा.
जा, जा.
सोडून येता का? सोडून सोडून येता.
हा हा.